कुरडया झालेल्या.
नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत पौष्टिक अशी nagalichi kurdai कशी बनवायची ते सांगणार आहे. मित्रांनो, 1 किलो नागली घेतलेली आहे आणि पावशेर गहू घेतलेले आहे. नागली 7 पाण्याने धुवून घ्यायची आहे, भरपूर असं काळं पाणी निघतं. गहू 4 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. 4 दिवस असंच भिजण्यासाठी ठेवायचं आहे आणि रात्री पाणी बदलायचं आहे. आता नागलीमध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून छान असं नागलीचा चीक काढून घ्यायचा आहे. मिक्सरला मी येथे वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर गव्हाचा सुद्धा चीक काढायचा आहे आणि तो जो वेस्टिंग पार्ट असतो तो साईडला करून द्यायचा आहे. अशाच पद्धतीने दोन्ही चीक मी काढून घेतलेले आहे. आता मी मिक्सरला गरजेनुसार पाणी ॲड करून गव्हाचा चीक आणि नागलीचा चीक एकत्र करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने रात्रभर ठेवायचा आहे. सकाळी उठून तुम्ही बघू शकता वरवरचं पाणी साईडला करून द्यायचं आणि एका पातेल्याच्या साहाय्याने तुम्ही मोजून घ्यायचं. आता यामध्ये मी 2 तांबे पाणी घातलेलं आहे, 1 तांब्या काढून घेतलेला आहे, 1 तांब्या आणि अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पाण्याला कडक उकळी आलेली आहे. त्यामध्ये एका हाताने चीक सोडायचा, एका हाताने चीक हटून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. आणि लहान मोठ्या कुरडया पाडून घ्यायच्या आणि 1 दिवस पंख्याखाली, 2 दिवस उन्हामध्ये अशा पद्धतीने मी वाळवलेले आहे.